मित्रांनो, आता आपण पोहोचलोय करी रोड स्टेशनला. तुम्ही बघू शकता, हा आपला करी रोड आहे. आता जस्ट उतरलोय, गणपती आपल्या जवळच आहे.
काही बोलतो
तर बघूया कसं काय होतंय काय नाही जाऊन. गर्दी तर खूप आहे आणि हा पाऊस पूर्ण वरून ते खालपर्यंत भिजवलंय.
गाईस, तुम्हाला माहिती आहे का गाईस, मी चांगलं बोललेलो आपण कॅब करून येऊ, एवढं झंझट नसतं झालं.
नाही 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 नाही
हे या लोकांनी थकवलंय ना एवढं. हे बघा, छत्री पण घेऊन एकतर फिरायला लागतंय.
नाही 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 नाही, थकवलं नाहीये, थकवलं तर नाहीये.
लेवल होणार आहे गाईस.
ट्रेनने आलो बस.
कर ना, ए कर, चालू कर, चालू कर.
चलो भेटा डायरेक्ट तिकडेच.
बघा, साड्या घालून आले.
आता हा घेऊन आलाय, मला माहित नव्हतं हा घेऊन येणार आहे.
अरे थांब ना, दोन दोन छत्री कुठे करतोय
अरे दोन, <laughs> सॉरी सॉरी सॉरी. पाऊस तर एवढा आहे ना भाई, काय सांगू आता तुम्हाला एवढा.
गाईस.
हे बघा, हे दोघं.
ए अथर्व असो
हॅलो हॅलो, नमस्कार. हा, तर अशा प्रकारे आम्ही आता आलेलो आहे चौघ जण. तर हा उतरलोय करी रोडला, सॉरी.
चिंचपोकळीला.
आता बाहेर आलोय जस्ट. आता गणपती आपल्या समोरच आहे असं वाटतंय.
हा दाखव जरा कुठे
कलागंधा आर्टच्या इथून राईट साईडला. तर बघूया. अरे माझी लेस निघ, काय बोलू आता मित्रांनो, सारखी माझी लेस निघत असते भाई, काय बोलू, जाऊ द्या.
फालतू.
ए छत्री, छत्री, ए छत्री उडली, छत्री उडली, छत्री उडली.
छत्री धर, छत्री धर, छत्री धर.
डेंजर आहे भाई, डेंजर डेंजर. चला तर भेट्या आता.
थांब एका साईडला आहे
हा एका साईडला जरा थांबा, मला लेस बांधू द्या, मग भेटूया परत.
अथर्व एका
मित्रांनो, आता आपण येत होतो रस्त्यात, त्याचा लुक बघा फक्त.
ए थांब, मला माझ्या ब्लॉग मध्ये घेऊ दे.
जय मल्हार. मित्रांनो, आपला दिसलेला असतो.
समोर राईटला
शॉर्ट घेऊ थांब, शॉर्ट घेऊ थांब, थांब थांब, शॉर्ट घेऊ. मित्रांनो, हालत खराब आहे शपथ. या गर्दी, या कसं आहे, कसं आहे, कसं आहे
आडे लय आडे ती पाऊस कुठली.
भाई, या गर्दीमध्ये फसलो होतो बघा, या गर्दीमध्ये.
अरे गिरगावचे असतात ना, गिरगावचे. ऍक्च्युली
चिंचपोकळीचा ऍक्च्युली तिकडे पुढे त्या सिग्नलला पोहोचलाय चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि आम्ही आता तिथून
गाईज ऍक्च्युली सीन कसा आला माहितीये का, सगळे गणपती आजच निघालेत, गिरगावचे वगैरे सगळेच निघालेत.
हा सगळे आज महागणपती आगमन सोहळा आहे ना, म्हणून आज सर्व मोठमोठे गणपती आज आगमन.
हा बघू माझा पण बघू.
तर भाई हा इथून तो बघा दिसला का? आणि तो मागे आम्ही जे भिजलोय ना बघा, पूर्ण पूर्ण भिजलोय पूर्ण. आणि वेट is over. आपल्याला दिसलेला आहे आपला बाप्पा. हे काय, अरे गर्दी बघा, गर्दी गर्दी भाई, लयच गर्दी, लयच गर्दी आहे. ऍक्च्युली लयच गर्दी आहे. बट चला, दिसलेला आहे आपल्याला आवडता सर्वात सर्वोत्कृष्ट आपला बाप्पा, चिंचपोकळीचा चिंतामणी. गाईस मित्रांनो, हा एक शॉट घेण्यासाठी किती किती कष्ट घ्या, पण एक समर्पण एक बाप्पा आहे हा बघा. आणि आम्ही नुसते धावपळ, नुसती धावपळ, नुसती धावपळ झाले, नुसती धावपळ झाले, काय नुसती धावपळ.
नुसती धावपळ, नुसती धावपळ.
आय ग, बाप्पाला बघितलं ना की कसे उत्सुकता येते मनामध्ये, बघायची, अजून बघायचं, अजून बघायचं, अजून बघायचं. आता हा याच्यावर नाव तर आई गो ग देवा, काय मूर्ती आहे मित्रांनो, काय मूर्ती आहे.
बापो,
कुठलं कुठलं हे नाव दिलं खाली. मित्रांनो, एक नंबर मूर्ती आहे.
काय स्ट्रगल आहे. सिनेमॅटिक शूट साठी एवढा स्ट्रगल आहे गाईज.
मित्रांनो, आता आम्ही आलो होतो, गर्दी लय गर्दी. हालत हालत बघा, हालत हालत.
गोल्डन पॅन बघा, गोल्डन पॅन बघा, गोल्डन पॅन बघा, तो बघा गोल्डन पॅन सिक्युरिटी बघा, फक्त सिक्युरिटी बघा.
कुठे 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 मित्रांनो, गणपती अजून किती लांब आहे, गणपती खूप लांब आहे अजून. पण आमची हालत खराब खराब. गेली आता पण आम्ही निघालो, तुम्ही येता का साईला भेटाया, तुम्ही येता का?
मित्रांनो, आता आहे स्ट्रगल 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 स्ट्रगल, पण भेटली भेटली, फोटो भेटला. काय किती गर्दी आहे, किती गर्दी आहे. पण हे असं उभं राहून भाई व्ह्यू भेटला, व्ह्यू भेटला. गाईस हालत बघा, हालत. गर्दी नुसती गर्दी, नुसती गर्दी.
बघू कसं काय सांगतो तुम्हाला पुढे. बघा गणपती बघा
इकडे पण. मित्रांनो, आता आपण दर्शन करून आपला सॉरी दर्शन नाही सॉरी आगमन बघून इथंच आलो. आणि
बघूया आता पुढे जाऊ.
ठीक आहे, ही एक मूर्ती आहे. मस्त वाटलं आगमनाला येऊन, तर मस्त. आणि ही पण काय मूर्ती आहे, खरं मस्त वाटतंय. चिंतामणीला येऊन ना मजाच येते, मजाच. मूर्ती एक एक नंबर येते.
गिरगावचा गणराज. मजा आली, मजा आली. पण चला काय आता मित्रांनो जाऊया आणि मग बघूया परत तिकडे जाऊया. नाही नाही नाही, हाय हाय. एक नशीब आहे की आज बॅटरी वाचली. किती आहे काय माहिती नाही, बट हाय.
हाय यश, मोदक सोडून मोमोज मोमोज करतोय.
हे भाई बँजो इथे, बँजो आहे. जिथं जाय तिथं नाचायचंय फक्त, जिथं जाय तिथं नाचायचं. मित्रांनो तुम्ही लालबाग मध्ये आज ना आलात ना चिंचपोकळीमध्ये, तुम्ही सगळं सगळं मिस केलं भाई. भाई हे सगळं, हे सगळं सगळं मिस केलं तुम्ही जर तुम्ही आलात नसाल. पण मी तुम्हाला दाखवणार हे सर्व. मित्रांनो आता आपला ब्लॉग कंटिन्यू हा करेल. या दोघांच्या पण, दोघांच्या पण केलंय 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 केलंय.
So do follow my account Yash Bhosale vlog, Yash Bhosale sorry vlog.
यश भोसले
Guys गर्दी बघा, बघा गर्दी बघा, गर्दी बघा गाईस.
ह्याच्यासाठी
एवढी गर्दी ऑफिस सुटताना पण नसते जेवढी गर्दी आज आहे.
बाप्पाच्या आगमनाला.
A few moments later.
Finally मरीन्सला आलोय आम्ही. यश
गाईस
आहे दाता रहे.
गाईस मला ऍक्च्युली सायन्स मध्ये झिरो दिलं. ते जे काळं पाण्याचं
सायन्स मध्ये फेल आहे का?
10वी पर्यंत सायन्स असते.
सायन्स मध्ये फेल आहे हा, खोटं बोलतोय.
ते लोक चाललेत पुढे. ते बघा, ते बघा समोरच चालले.
हे बघ, यशचा कॉल येतोय मला.
हा बघा त्याचाच कॉल येतोय आणि त्याला समोरच आहे, त्याच्या मागेच आम्ही त्याच्या मागेच आहे आणि तो पुढे आहे.
त्यांना माहिती पण नाही, त्याच्या मागे आहे आम्ही.
तो बघा
आता कशी जिरली त्याची मग ठेवलेला त्याने फोन आणि आम्हाला माहिती नाही.
आता हा हा हे बघा मागेच आहे. हा बघ मागेच आहे, मागेच आहे. धप्पा.
नालायक.
<laughs> अरे
Later that same evening.
मित्रांनो आपण आलेलो असतो घरी. तर घरी आपण मगाशीच आलो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो, नंतर आता डायरेक्ट ब्लॉगची एंडिंग करायला घेतली. आणि खरं सांगू ना, आज खूप म्हणजे खूप मजा आली. एवढं तुम्हाला माहीत, हर वर्षी अशी म्हणजे बोलतात ना की गर्दी खूपच असते, बट मजा पण तेवढीच डबल येते. बँजो असतात, पथक असतात, खूप खूप मजा येते. तुम्ही आपल्याही बघितलं असेल. आणि खूप दिवसांनी ब्लॉग आला आपल्या चॅनलवर, तर त्याच्याबद्दल खूप सॉरी, बट लवकरच आपले वादनही आहेत, तर वादनचेही ब्लॉग येतील. आणि आजचा हा ब्लॉग असाच होता, एवढाच होता. कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर, जास्तीत जास्त शेअर करा, खूप खूप जास्त शेअर करा. तर भेटूया असाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.